पी एफ खात्यातील शिल्लक रक्कम पहा फक्त एका मिस कॉलवर. काय आहे नंबर आणि प्रोसेस, तर जाणून घ्या संपूर्ण बातमी. नमस्कार, मी आहे सारिका. SK Marathi YouTube चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या पगारातील काही पैसे दरमहा पी एफ खात्यात जमा केले जातात. पी एफ खात्यावर सरकारकडून निश्चित व्याज दिले जाते. हे सर्व व्यवस्थापित करण्याचे काम सरकारच्या वतीने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेमार्फत म्हणजेच ई पी एफ ओ कडून केले जाते. E P F O P F खात्यातील शिल्लक रक्कम तपासण्यासाठी पी एफ कार्यालयात जाण्याची गरज लागत नाही, कारण तुम्ही मिस कॉलद्वारे तुमच्या पी एफ खात्यातील शिल्लक रक्कम जाणून घेऊ शकता. मिस कॉल व्यतिरिक्त कर्मचारी आणखी तीन प्रकारे आपल्या खात्यातील रक्कम जाणून घेऊ शकतात. तर मंडळी, एका मिस कॉलद्वारे कशा प्रकारे रक्कम पाहता येईल हे आपण जाणून घेऊया. मिस कॉलद्वारे तुम्ही तुमच्या पी एफ खात्यातील जमा झालेली रक्कम पाहू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवरून नव्याण्णव सहासष्ट झिरो चार चव्वेचाळीस पंचवीस या क्रमांकावर मिस कॉल द्यावा लागेल. तुम्ही या नंबरवर कॉल करताच तो आपोआप डिस्कनेक्ट होईल. यानंतर तुमच्या पी एफ खात्यामधील जमा रकमेचा मेसेज तुमच्या नंबरवर पाठवला जाईल. तसेच तुम्ही तुमच्या पी एफ खात्यातील जमा रक्कम ई पी एफ ओच्या वेबसाईटद्वारे देखील तपासू शकता. यासाठी तुम्ही मोबाईलवर सर्वप्रथम E P F O site search करा. यानंतर त्यातील एम्प्लॉई सेक्शन निवडा. यानंतर यू ए एन आणि पासवर्ड नोंदवा. त्यानंतर सदस्य पासबुकवर क्लिक करा. येथे तुम्हाला तुमचे ऑनलाईन पी एफ मिळेल, ज्यात तुम्ही पी एफ हस्तांतरणाची एकूण रक्कम आणि पी एफ वरील व्याजाची रक्कम पाहू शकता. तुम्ही एका साधा एस एम एस पाठवून सुद्धा तुमच्या पी एफ खात्यातील जमा रक्कम तपासू शकता. यासाठी तुम्हाला ई पी एफ ओ कडे नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावरून E P F O U A N L A N भाषा पाठवावा लागेल. तुम्हाला इंग्रजीमध्ये माहिती हवी असल्यास तुम्हाला एल ए एन ऐवजी ई एन जी टाईप करावे लागेल. तसेच मराठीसाठी एम ए आर लिहावे लागेल. तुम्हाला हिंदीत माहिती मिळवायची असल्यास E P F O H O लिहून तुमचा यू ए एन नंबर टाकावे लागेल आणि तो सत्याहत्तर अडोतीस एकोणतीस अठ्ठ्याण्णव नव्याण्णव या क्रमांकावर लिहून पाठवावा लागेल. यानंतर लगेचच तुम्हाला खात्यातील शिल्लक माहिती सहज मिळेल. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही माहिती मिळवू शकता. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.